येणार आहे अशी चर्चा आहे.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहित आहे. आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवतायत कामावर, हे काम करणारं सरकार आहे, घरी बसणार सरकार नाही. हे रिझल्ट देणारं सरकार आहे, फील्डमध्ये उतरून ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करणार आहे. आणि म्हणून माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये एवढे निर्णय आम्ही घेतले, एवढे प्रकल्प केले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, असे अनेक निर्णय आम्ही घेतले. आणि त्यामुळे विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि शिवसेना आहे.